गावाचं आयुष्य शांत असतं, पण कधीकधी ही शांतता एका रात्रीतच विस्कळीत होते. कोरझा गावातही असंच काहीसं घडलं. राजेश चव्हाण, एक तरुण शेतकरी, घरचा मोठा मुलगा, गावात सगळ्यांना नम्रपणे वागणारा म्हणून ओळखला जायचा. पण गावच्या एका विवाहित महिलेसोबत त्याचे वाढते संबंध गावात चर्चेचा विषय झाला होता. ही महिला होती सरिता मोहिते. तिचा नवरा सुनील परराज्यात बांधकामावर काम करत होता. घरी दोन लहान मुलं आणि एकाकीपणा. परंतु सरिता आणि राजेश यांच्या दरम्यान असलेल्या ओळखीचं रूपांतर हळूहळू जवळीकीमध्ये झालं. घर शेजारचं असल्यामुळे राजेश अनेकदा त्यांच्या घरात दिसू लागला. काही जणांनी संशय व्यक्त केला, पण कोणाकडेच स्पष्ट पुरावे नव्हते. एका रात्री गावात काळोख आणि शांतता होती. त्या रात्री राजेश सरिताच्या घरात गुपचूप शिरला. त्याचं मन तिला भेटण्याचं, तिला जवळ करण्याचं होतं. मात्र सरितानं त्याला थांबवण्याचा प्रयत्न केला आणि ती आपल्या मुलांना घेऊन थेट घराच्या छतावर झोपायला गेली. राजेश एकटा खाली खोलीत थांबला. सरिता जवळ आली नाही, त्यामुळे तो निराश, दुखावलेला होता. काही वेळातच सगळं बदलून गेलं. त्याने तेथील साडीचा फास बनवून आत्महत्या केली. सकाळी दरवाजा उघडल्यावर सरिताच्या पायाखालची जमीनच सरकली. समोर राजेशचा मृतदेह लटकताना दिसला. ती किंचाळली, शेजाऱ्यांना बोलावलं, पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा केला. मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला. राजेशच्या कुटुंबियांनी मात्र हे मान्य केलं नाही. त्यांच्या मते हा अपघात नाही, ही हत्येची घटना होती. त्यांनी सरितेविरुद्ध हत्येचा गुन्हा दाखल केला. सरितानं मात्र पोलिसांना दिलेल्या जबाबात सांगितलं, राजेश रात्री घरात शिरला, मला जबरदस्तीने जवळ यायचं म्हणत होता. मी घाबरले, मुलांना घेऊन वर छतावर गेले. खाली काय झालं मला माहिती नाही. सकाळी पाहिलं तेव्हा तो लटकलेला दिसला. पोलीस आता दोन्ही बाजूंचा तपास करत आहेत. मोबाईल कॉल रेकॉर्ड्स, गावक्यांचे जबाब आणि मृत्यूच्या वेळेचा अंदाज घेतला जात आहे. खरं काय आहे? प्रेमभंगातून आत्महत्या की जमीन वादातून घडलेला कट? हे गुपित लवकरच उघड होईल. पण एक गोष्ट मात्र स्पष्ट झाली, विवाहबाह्य संबंधांचं आकर्षण अनेकदा जीवावरही बेतू शकतं. विवाहबाह्य संबंधांचं आकर्षण अनेकदा जीवावरही बेतू शकतं. विवाहबाह्य संबंध म्हणजे वैवाहिक जीवनात असताना दुसऱ्या व्यक्तीशी शारीरिक, भावनिक किंवा मानसिक जवळीक ठेवणं. हे संबंध बहुतेकदा गुप्त असतात आणि अनेक वेळा पती किंवा पत्नीला याची कल्पनाही नसते. या प्रकारात दोन प्रमुख प्रकार आढळतात. एक म्हणजे भावनिक विवाहबाह्य संबंध, म्हणजे जेव्हा कुणी आपल्या जोडीदाराऐवजी दुसऱ्या व्यक्तीशी भावनिक संवाद व आपुलकी वाढवतो. दुसरे म्हणजे शारीरिक विवाहबाह्य संबंध, यामध्ये जेव्हा जोडीदाराशिवाय दुसऱ्या कोणासोबत शारीरिक संबंध ठेवले जातात. अनैतिक संबंध का होतात तर भावनिक दूरता, विवाहानंतर नात्यात कमी होणारी संवादकळा, प्रेम, एकमेकांना वेळ न देणं, लांब राहत असलेले जोडपी, नोकरी, व्यवसाय, परराज्यातील कामामुळे पतीपत्नींमध्ये वाढलेली शारीरिक आणि भावनिक दुरावस्था, स्वतःचं मूल्य कमी वाटणं, कधी कधी जोडीदाराकडून कमी कौतुक मिळणं, सततच्या तक्रारींमुळे स्वतःबद्दल नकारात्मक भावना निर्माण होणे, जाणूनबुजून सूड घेणे, जोडीदाराने पूर्वी फसवलं असेल तर बदला घेण्यासाठी दुसऱ्या व्यक्तीसोबत जवळीक, मनोरंजन व आकर्षणाच्या नादात, सोशल मीडिया, वेबसिरीज, सिनेमे यांच्या प्रभावामुळे अनेकजण चटकन आकर्षित होतात. हे संबंध सुरुवातीला आनंद देणारे वाटले तरी कालांतराने दोषी वाटू लागतं. या अनैतिक संबंधामुळे सतत खोटं बोलणं, सतत काही लपवणं यामुळे मानसिक थकवा व चिडचिड वाढते. त्यामुळे कोणासोबत राहावं, कुणाला दुखावू नये अशा द्विधा मनस्थितीने वैयक्तिक शांतता हरवते. तसेच आपल्या मूळ जोडीदारावर अविश्वास निर्माण होतो. दोघांमध्ये संवाद तुटतो. तसेच या संबंधामुळे घटस्फोट होतो. मुलं तुटलेल्या घरात वाढतात. मुलं मानसिकदृष्ट्या अस्थिर होतात. त्यांच्यात असुरक्षितता वाढते. गाव, समाजात नाव खराब होतं. नातलग दूर होतात, बदनामी होते. तसेच यामधून गुन्हेगारी वाढते आणि यातूनच हत्या, आत्महत्या, ब्लॅकमेलिंग, घरफोडी किंवा मारहाणीचे प्रकार घडतात. तसेच भारतात विवाहबाह्य संबंध म्हणजे गुन्हा नाही. दोन हजार अठरामध्ये सुप्रीम कोर्टाने भारतीय दंड संहितेच्या कलम चारशे सत्त्याण्णव अंतर्गत याला वैयक्तिक निवड मानली. परंतु विवाहबाह्य संबंध हे घटस्फोटासाठी कारण ठरू शकतात. हे मानसिक अत्याचारात येऊ शकतात. कधीकधी खुनाचे किंवा आत्महत्येचे कारण ठरतात. त्यामुळे फौजदारी कारवाई होऊ शकते. तसेच या विवाहबाह्य संबंधामधून बाहेर पडण्यासाठी काही उपाययोजना आहेत, ते म्हणजे सतत संवाद ठेवा, जोडीदाराशी नियमित मनमोकळ्या गप्पा मारा. संवाद हा कोणत्याही नात्याचा प्राण आहे. वैयक्तिक, वैवाहिक किंवा कौटुंबिक समुपदेशनाने मानसिक आणि नात्यांमधील गाठी सुटतात. नवीन ओळखी निर्माण करणाऱ्या ॲप्स किंवा चॅट्स टाळा. एकत्र वेळ घालवा. चित्रपट, सहल, एकत्र जेवणं इत्यादीमुळे यामुळे नातं मजबूत होतं. विवाहबाह्य संबंधांमध्ये प्रेम कमी आणि धोका अधिक असतो. त्यामध्ये एक क्षणाचं सुख असू शकतं, पण परिणाम आयुष्यभराचे असतात. त्यामुळे नातं टिकवायचं असेल तर संवाद, समर्पण आणि विश्वास याशिवाय पर्याय नाही. विवाहबाह्य संबंध ही कोणत्याही समाजासाठी एक मोठी आव्हानात्मक बाब आहे. ही फक्त दोन व्यक्तींची गोष्ट नाही, ती संपूर्ण कुटुंब, समाज आणि पिढ्यांवर परिणाम करणारी प्रक्रिया आहे.
आपलं नातं, आपली कुटुंब व्यवस्था आणि समाज मजबूत करायचा असेल तर अनैतिक संबंधांची नाशवंत मोहिनी ओळखायला हवी आणि त्यातून लवकरात लवकर बाहेर पडायला हवं. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी गुपित सत्यला सबस्क्राईब करा.